गण गण गणात बोते. आज गाभाऱ्यात विराजमान असलेल्या या साक्षात गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक होताना मन आपोआप भारावून जातं, कारण आज आहे श्री गजानन महाराजांचा पवित्र प्रकट दिन, ज्या दिवशी महाराज सामान्य भक्तांच्या आयुष्यात आशा, श्रद्धा आणि विश्वास घेऊन प्रकट झाले. प्रकट दिन म्हणजे फक्त एक तारीख नाही, तो दिवस आहे ज्या दिवशी महाराजांनी भक्त कधीही एकटा नसतो हा विश्वास जगाला दिला. आजही कोणत्याही भक्ताने मनापासून हाक मारली तर गजानन महाराज नक्कीच धावून येतात. मित्रांनो, हे पवित्र मंदिर बदलापूर जवळील कान्होर या छोट्याशा गावात वसलेलं आहे. बदलापूर स्टेशन पासून हे गाव फक्त 6 ते 7 किलोमीटर अंतरावर आहे. साधारणतः अर्ध्या तासात तुम्ही इथे सहज पोहोचू शकता. आणि विशेष म्हणजे प्रकट दिन सोहळ्याच्या निमित्ताने भाविकांसाठी बदलापूर बस स्टँड पासून मंदिरापर्यंत मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही बस सेवा सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुली आहे. हे श्री गजानन महाराज मंदिर आज तब्बल 41 वर्षांपासून भक्ती आणि सेवेत कार्यरत आहे. 23 ऑक्टोबर 1985 रोजी विजयादशमीच्या शुभ दिवशी या मंदिराची स्थापना करण्यात आली. तेव्हापासून आजपर्यंत हजारो भक्तांनी इथे महाराजांच्या कृपेचा अनुभव घेतला आहे. निसर्गाच्या सानिध्यात शांत वातावरणात वसलेले हे मंदिर मनाला विलक्षण शांती देतं. इथे आल्यानंतर मनातला गोंधळ आपोआप शांत होतो. मंदिरात प्रवेश करताच सुरुवातीला आपल्याला दिसतो हा पवित्र कासव. पुढे चालत गेल्यावर गजानन महाराजांची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. आणि त्यानंतर मुख्य गाभाऱ्यात महाराजांच्या पादुकांचे पवित्र दर्शन भक्तांच्या मनाला असीम समाधान देतं. मंदिरांच्या भिंतींवर श्री गजानन महाराजांच्या जीवनावर आधारित खऱ्या घटनांची चित्रे लावलेली आहेत. कुठे महाराज सामान्य माणसाच्या रूपात लीला करताना दिसतात, कुठे अहंकार सोडून भक्तांना योग्य मार्ग दाखवताना, तर कुठे निस्वार्थ सेवा आणि करुणेचा संदेश देताना.
आज म्हणजेच 8 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी 2026 या 3 दिवसात इथे मोठ्या भक्तिभावात श्री गजानन महाराज प्रकट दिन सोहळा साजरा होणार आहे. प्रकट दिनाच्या निमित्ताने सर्व भाविकांसाठी महाप्रसादाची सुंदर व्यवस्था करण्यात आली आहे. या 3 दिवसांत पालखी सोहळा तसेच पूजा, हरिपाठ आणि भजन अखंड सुरू असणार आहे. संपूर्ण परिसर महाराजांच्या नामघोषाने निनादून जाणार आहे. 8 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 ते रात्री 11, त्यानंतर 9 फेब्रुवारी दुपारी 12 ते रात्री 8 आणि त्यानंतर 10 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 ते 3 पर्यंत हा महाप्रसाद सुरू असणार आहे. मित्रांनो, आज शेगावला प्रकट दिन सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा होणार आहे. पण सगळ्यांनाच इतकं लांब जाणं नेहमी शक्य नसतं. अशा वेळी बदलापूर जवळील या श्री गजानन महाराज मंदिरात येऊन महाराजांचे दर्शन घेणं हा एक सुंदर पर्याय ठरू शकतो. या 3 दिवसात वेळ काढून कुटुंबासह नक्की महाराजांचे दर्शन घ्या, महाप्रसादाचा लाभ घ्या. कारण गजानन महाराज फक्त शेगावमध्येच नाही, तर जिथे भक्ती आहे तिथे स्वतः ते प्रकट होतात. तर मित्रांनो, श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्तचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा. आणि हो, आपल्या SagarYug या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.